हे बघा, सलाईन चढवलेलं आहे आणि त्यामुळेच मी 2 दिवसाचं एपिसोड करू नाही शकले आणि खूपच तब्येत बिघडली होती. असो, नमस्कार, मी Gitanjali langote आपल्या चॅनलमध्ये सरचे स्वागत करीत आहे. तर 14 तारखेच्या एपिसोडमध्ये ना सूर्यदादा खूप दुखावला गेला होता. मी बोलत आहे लाखात एक आमचा दादा या सिरियलबद्दल. तर त्यावेळेसच का दुखावला गेला होता, तर त्याला जेव्हा तहान लागली असते रात्री, तेव्हा तो उठून बघतो की उशा ठेवून गेले असतात बहिणी आणि इकडे तिकडे शोधाशोध केल्यावर त्याला कळतं की त्यांनी मागच्या दरवाजातून पत्र्यावरनं खाली गेले आणि तेजूचं रुमाल पडलेलं असतं आणि तो रुमाल बघतो आणि तिकडून तो डायरेक्ट गाडीवर घेर घेतो आणि त्याला न्यू चित्रा मंदिरमध्ये त्यांच्या चारी बहिणी नाचत असतात आणि त्याच्यावर या पिक्चरमधल्या नटीपेक्षा इथलंच लय भारी नाचत आहे, तर आपण यांना घरी जाऊन बघितलं पाहिजे तर किती भारी नाचत असेल असं कमेंट करत असतात. ते भावाला खूप दुःख वाटत असतं. एखादा व्यक्ती जर घाण कमेंट करत असला बहिणीबद्दल तर भावाला ह्याच्यापेक्षा वाईट काहीच नसतं. आणि मग त्यानंतर ना तो सरळ जाऊन खुर्चीवर बसतो, आराम खुर्चीवर जाऊन बहिणींचं वाट बघत. भाऊ खूप टेन्शनमध्ये असते आणि त्यांनी गुपचूप परत पत्र्यावरनं मागच्या दरवाजातनं आत येतात. तर लाईट चालू असते आणि त्यांचं लक्ष जातं खुर्चीवर बसलं सूर्यदादाकडं आणि दादा पुढं हात, पहिला हात पुढं करती ती म्हणजे भाग्यश्री आणि तू आम्हाला जी शिक्षा दिली ती मान्य आहे म्हणतात. आणि मग त्यानंतरनं तर तो स्वतःच मारून घेतो आणि स्वतःच मारून घेतल्यानंतरनं त्यांच्या बहिणींना खूप वाईट वाटतं, असं झालेलं आहे. आणि 15 तारखेच्या एपिसोडमध्ये, आता पुढच्या एपिसोडमध्ये ना तर त्यानंतर ते हीच तुळजाचं वगैरे थोडंसं दाखवलेलं होतं. तर ते डॅडी रागवतो ते सूर्याबद्दल, तर त्याची लायकी त्याला दाखवलं पाहिजे असं तो ठरवतो. आणि 15 तारखेच्या एपिसोडमध्ये ज्या तो हा फुलं वगैरे घेऊन देवाची पूजा करत असतो, पण कोणीच बहिणी त्याला रिस्पॉन्स देत नसतात. तर अगं भाग्यश्री, आज चहा मिळणार आहे की नाही असं तो सूर्यदादा विचारतो. पण ज्या पद्धतीने असं बहिणी वागत असतात तर त्याला प्रश्न पडतो, ह्यांनी वाईट वागलेत आणि मीच त्यांच्याशी बोलणं टाळायला पाहिजे, तर ह्यांनीच माझ्याशी बोलत नाही आहे. आणि धनू तर काय खादाडच असती, ती लाडू घेऊन प्लेटात खात बसलेली असती. म्हणजे ती जर रुसणं असू दे, फुगणं असू दे, काहीही असू दे, तिला भूक लागतच असते, ती खातच असते. <coughs> आणि मग खात असताना तेवढ्यात राजश्री राजश्री चहा मिळणार की नाही विचारते ना, हां राजश्रीला. आणि भाग्यश्री आल्यानंतर ना भागू भागू म्हणून बोलतच असतो सूर्या. तर धनु तिला हाकलून देते, तुला अभ्यास नाही का, जा रूममध्ये जाऊन बस. सूर्या म्हणत असतो तुला शाळा नाही का, तर ती रूममध्ये जातच असते. आणि तेवढ्यात आज पहिल्यांदा म्हणजे काल पहिल्यांदाच बाप सूर्याशी बोललेलं एंट्री असं आहे, तेही शुद्धीवर 15 तारखेच्या एपिसोडमध्ये. आणि काय झालं, घर आज इतकं शांत का? तुम्हीच विचार तुमच्या मुलींना. तर त्यांनी तर माझं मी बोलणं टाळलं पाहिजे, त्यांनीच मला बोलेन आता. तर आणि मग सर्दीमुळे नाक. आणि मग त्यानंतर ना काय होतं आहे, मग आम्ही का नाही बोलणं टाळलं पाहिजे असं करत ती तावा तावाने आतमधनं किचनमधनं चहा दिलेली असते. चहा देऊन का नाही बोलणं टाळलं पाहिजे, आम्ही आम्ही पैसे जमा करून इतक्या दिवसाने गेलतो पिक्चरला आणि काहीतरी केलो. हां बरं चूक आहे, पण मग आम्हाला मारायचं ना, आमची चूक आहे तर तू स्वतःला का मारून गेला, तू जे मारून घेतलं ते आम्हाला हृदयाला लागलं, तू आजपर्यंत आम्ही काहीच नाही मागितलं, बरं आता इथून असं आम्ही पुढे चुका करणार नाही असं म्हणतात. आणि त्या चारी बहिणी इकडून दोन इकडून दोन त्यांना बिलगतात, सूर्यदादाला बिलगतात. आणि त्याच्यामध्ये त्यांचा बापाचा रोल संपला, तेवढाच तो बिलगत वगैरे नाही, तेवढंच बापाचा रोल होतो. <coughs> चला आता तेजूला मुलगा बघायला येणार आहे, तिकडे सगळेजण वळतात, तयारीला लागतात. आणि मग त्यानंतर ना झालं की नाही तयार, पप्पे आवर लवकर असं सूर्यदादा हाक मारतो. रूममध्ये पप्पे आणि तुळजा तेजूला तयार करत असतात. इकडे राजश्री स्वयंपाकाचं बघत असते आणि धनुचं नेहमीचंच खादाडपणाचं रोल चालू असतं, खायचंच नुसतं. आणि मग अशी सगळी तयारी चालू असती. इकडं सूर्या हाक मारत मारत सगळं मशिनीवरचं घड्या घालत असतो, कपडे वगैरे घरावरत असतो. आणि विड्या आणि काजू ह्याच्यामध्ये त्यांचा रोल फक्त विड्या पाळण्यावर झोपला असतो आणि काजू गप्प बसलेला असतो. सूर्यदादा असं म्हणून काजू हाक मारतो, तुझंच लग्न असलं सगळं घाई घाई करतोस असं तो काजू असे त्याला हेणवतो, म्हणजे असं टोमणं मारल्यासारखं. आणि मग त्यानंतर ना इकडे तयार होतात ते मुली आणि इकडं टेबलं वगैरे मांडतात. आणि मग अरे चा म्हणतो मी, सूर्यदादा म्हणतो अरे चा मी तर डॅडीला फोन लावूनच विसरलो. आणि तो जालिंदरला कॉल लावल्यानंतर ना जालिंदर मालिश करून घेत असतो. आणि मग आणि त्यानंतर ना मालक असं पहिली बायको म्हणते, तो हात करतो आणि तो फोन उचलतोच. फोन उचलल्यानंतर ना हा <laughs> हसत हसत उगं उगं बोलतो, सूर्यादादा बोल ना, सूर्या बोल ना. आणि मग डॅडी पाहुणे येतीलच आता, या लवकर म्हणून. ठीक आहे येऊ की आम्ही, असं फोन ठेवतो. आम्ही येतच असतो, येतच होतो, पण तुझी आत्या, तुला तर माहिती आहे बायकांना वेळ किती लागतो तयार व्हायला, असं खोटं बोलतो. दोन्ही बायका त्याच्यासमोर तयार होऊन रेडी उभारलेल्या असतात आणि त्याला खोटं बोलण्यात खूपच एक्सपिरियन्स असतो. आणि मग त्यानंतर ना तिकडून त्याने कार, चला गाडी काढा, तिकडून यांची एंट्री संपली जालिंदरची. त्याच्या आधी तुळजाला बोलून घ्या म्हणलेला असतो तो डॅडी, पण तुळजा गेली असती ते तयार करला तेजूला, त्यामुळं अजून तो भडकलेला असतो, कारण की आता त्याला लायकी दाखवायचं असतं ह्याचं सूर्याचं, आणि त्यामुळं तो लग्न मोडायला गेलेला असतो. आणि तिथून थेट तरी निघताय. आणि इकडं म्हणजे ना आत्या खूप टेन्शनमध्ये येते. निघता निघता दरवाजातनं तिचा डॅडीचा PA म्हणतो शत्रुघ्नला, शत्रुघ्न त्याचा मुलगा असतो, ह्याचं डॅडीचा मुलगा असतो, आणि तो म्हणतो की तुमची आता तेजू हातातनं निसटणार, येडा का खुळा, एवढं कोवळं कळी मी नाही घालवणार. आणि मग त्यानंतर ना तिथून डॅडी लग्न जमवायला लागलेत, मोडायला लागलेत, असं आहे का, जसं तिकडे जा, भारीच मुलगा आहे बापासारखा, असं PA कौतुक करतो त्याचं. आणि इकडे पोचल दाखवलेत आणि पोचल्यानंतर ना आणखीन पाहुणे आले नसते, पाहुणे आणखीन आले नाही का असं डॅडी बोलतो. तेवढ्यात पाहुणेसुद्धा येतात. कुठल्या गावचे तुम्ही विचारपूस करताना ते म्हणतात वळू, औंधकडचं वळू असं काहीतरी म्हणतात. आणि किती एकर शेती आहे, 25 एकर. मुलगा काय करतो, तो शेत हे शिक्षक असतो तो पण, आणि तेजूच्याच शाळेमध्ये शिक्षक असतो. आणि सगळ्यांना चहा देताना ती तेजू त्याचा चेहरा पाहते मुलाचं, तर तो त्याच्याच शाळेतला असेल ती ती ओळखते त्याला. आणि पप्पे विचारती कसं वाटलं मुलगा वगैरे, सगळेजण तिथं आतमध्ये रूममध्ये बोलणं चालू असतं बहिणी बहिणींचं, पप्पेचं. आणि मग इकडं बहिणींचं बोलणं, पहिल्याच एकाच झटक्यात सुपारी फुटती वाटतं असं बोलणं चालू असतं. तर मुद्द्यावरच येऊया आपण. असं म्हणतात की मुलगी पसंत आहे का, मला पसंत आहे असं मुलगा म्हणतो. आणि इकडं लगेचच डॅडी लग्न मोडायला आलेलं असतं, सुरुवात करतो. आमचा सूर्या इतकं काम कोणीच करत नाही, 4 बहिणींसाठी भरपूर बक्कळ पैसे जमा करून ठेवला आहे, तुम्हाला काय पाहिजे, सोनं, बंगला, आणि शेतीवाडी काय पाहिजे ते मागा, बक्कळ पैसे जमा करून ठेवला आहे. मग त्याची आई म्हणती, मुलाकडची आई, आम्ही अजून काय ठरवलं नाही, पुढची बैठक आमच्याच घरी घेऊया आणि मग तेव्हा ठरवूया. अशा पद्धतीने बोलणं संपल्यानंतर ते निघून जातात. आणि ते गावातले दोन व्यक्ती आले असतात त्याच्या आधी, सगळे बैठक बसण्याच्या आधी. तर त्याच्यातला एक गावातला एक माणूस टकला असतो, तो म्हणत असतो की मी सगळ्यांना आयडिया देतो. <laughs> तर ते हसण्याचाच विषय असतो. आयडिया देतो म्हणतो, मी ते विसरलेले होते म्हणून मी परत रिटर्न घेते आहे. आणि आयडिया देतो म्हणतो, तर त्याच्यानंतर ना तो जरासा टकला असतो फक्त मधनं आणि एक पूर्ण टकला माणूस असतो. तो त्याच्या मुलाला मारत असतो वळू म्हणून, त्या गावातलं त्याच्या बापाचं, त्या मुलाचा बाप असतो. एक पूर्ण टकला माणूस आणि ते एक थोडासा टकला, ते दोघं जण आहेत गावातले मंडळी सूर्याला मदत करायला म्हणून. आणि सूर्या मला माहिती आहे बहिणींचं लग्न ठरणं किती गरजेचं आहे. तर एक थोडासा टकला असलेला माणूस म्हणतो तुला आयडिया देतो, <laughs> दुसरा भरपूर टकला असलेला माणूस म्हणतो की तू तर आयडियाच देऊ नको, तुझ्याबद्दल पवारांचं लग्न मोडलं आहे, तू म्हणता साखरपुड्यातच लग्न करून घेऊया. असं करत करत तो माणूस आता येडा होऊन फिरत आहे, लग्न नाही झालं म्हणून. असं मग मी चहा पिर येतो म्हणून तो जातो लगेच, राजेश्री मला चहा दे गं असं म्हणत तो जातो. आणि इकडे बैठकीत पण तो मधी बोलतोच, तुमची 25 एकर शेती आहे ना, शेती वाढवायचं मी आयडिया सांगतो म्हणतो. तुमची किती एकर आहे? तो म्हणतो 5 एकर आहे. आधी 3 एकरवर नीट शेती पिकत नव्हतं, आता ते दिलं फुकून, राहिलं 2 एकर आहे की नाही माझी भारी आयडिया, असं सगळं हसण्यामध्ये घालते. ची भारी आयडियाच असती गावातले ते दोन व्यक्ती. मग तो शांत बसतो तिकडून. हे मग सगळं गेल्यानंतर ना तेच गावातले दोन मंडळी म्हणतात, तुझ्या डॅडीने तर चांगलं जमलेलं लग्न फक्त साधं सुधं करून दिलं तर त्यांना काहीच हाव नव्हती, आता तुझ्या डॅडींच्या बाबतीबद्दल त्यांची हाव वाढली असेल असं तो म्हणतो. आणि मग डॅडीला काळजी वाटली असेल पोरगी सुखात राहा म्हणून, डॅडी आपल्यासाठी चांगलंच करतील असंच सूर्या म्हणतो. आणि अशा पद्धतीने तिचं बैठक व्यवस्थित घडतं. आणि आजचा एपिसोड खूपच मस्त आहे. तर मी प्रयत्न तर करते आहे, पण तुम्ही ही रिस्पॉन्स देत जावा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन घंटी दाबायला विसरू नका, म्हणजे जेणेकरून पहिल्यांदा तुमच्याकडे नोटिफिकेशन येईल. आणि काहीतरी आदनमधनं छोटंसं विसरत असेल तर मला सांगा, तर मी त्याच्यामध्ये माझ्यामध्ये बदल घडवून आणण्याचा प्रयत्न करेन. आणि कमेंटमध्ये तुम्हाला काय वाटत असेल लिहायला विसरू नका. बाय.